मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असणारे आदर्श फाउंडेशनचे अध्यक्ष आकाश बाफना यांनी जामखेड शहरामध्ये नागरिकांचे अनेक प्रश्न, अडीअडचणी सोडवण्यासाठी नेहमीच प्रयत्न केले आहेत. एकवीस ऑगस्ट रोजी कोर्ट रोड येथील जागृत श्री गणपती मंदिरामध्ये महिला भजनी मंडळाला साऊंड सिस्टीमच्या अभावामुळे अडचणी निर्माण होत होत्या. ही बाब लक्षात घेत आदर्श फाउंडेशनचे अध्यक्ष आकाश दिलीप बाफना यांनी तातडीनं मंदिराला साऊंड सिस्टीम भेट दिली आहे. या साऊंड सिस्टीमची विधिवत पूजा करून बाफना या साऊंड सिस्टीमची विधिवत पूजा ही बाफना यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी पांडुरंग माने, शिवकुमार डोंगरे, चेतन राळेभात, समीर शेख, स्वप्नील सोनार, नारायण जाधव, संजय फुटाणे, तुषार बोथरा, रोहित पारख, अशोक हुलगुंडे तसेच कोर्ट रोड परिसरामधील नागरिक आणि महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. नागरिकांच्या वतीनं आकाश बाफना यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या सामाजिक उपक्रमाबद्दल बाफना यांचे ओंकार दळवी यांनी आभार मानलेत.
आज या ठिकाणी आपल्या जामखेडचे ग्रामदैवत असे कोर्ट रोडला गणपती मंदिर जे आहे, हे गणपती मंदिर विशेष म्हणजे आपल्या जामखेडचं एक वैभव आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी जसं आमच्या बाफना परिवाराचे सर्वच मेंबर या ठिकाणी सारखं एक भक्तिभावाने या ठिकाणी येत असतात, तसंच आपल्या जामखेडमधील सर्वच या भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात. गेल्या आठ दहा दिवसापूर्वी जेव्हा मी ओंकारजी दळवी यांच्या ऑफिसमध्ये बसलो होतो, तर त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी महाराजांचं तिथं आगमन झालं आणि महाराजांनी सांगितलं का या ठिकाणी आम्हाला भक्तिभावासाठी मनोभावनाने या ठिकाणी एक साधन लागत आहे, तर त्या साधनासाठी काही करणे असेल, मशीन असेल, या बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी लागत होत्या. तर मी महाराजांना त्वरित सांगितले की आपण मला ही सेवा करण्याची संधी दिली या ठिकाणी, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद दिले. आणि आम्ही एक दोन दिवसापूर्वी ओंकारजी दळवी आणि सर्वच आरंभ फाउंडेशन व सर्वच त्यांचे सहकारी मित्र सर्वांनी, चेतनजी राळेभात होते, आता या ठिकाणी उपस्थित पांडुरंगजी माने, शिवकुमारजी डोंगरे, सगळ्यांनीच या ठिकाणी त्यासाठी पुढाकार घेतला व हे संपूर्ण जे सेट युनिट आहे ते या ठिकाणी आज या ठिकाणी चालू झालं आहे या ठिकाणी. आणि यापुढेही माझ्याकडून आणि कोणतीही सेवा आपण मला संधी दिली तर नक्कीच मी आपण आशीर्वाद दिले मी पूर्ण करेल या ठिकाणी असं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.